सम्या उठ, सम्या जागा हो.
काय झालं?
ते प्रेग्नन्सी टेस्टचं किट कुठे आहे? सम्या, म्हटलं होतं काल ते कमोडवर ठेव म्हणून, रात्री विसरला शेवटी.
अगं हो थांब तू एक,
सकाळची पहिली शू लागते माहितीये ना तुला.
मी आणून देतो, वॉशरूम आहे जा.
जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि वरुण नार्वेकर दिग्दर्शित एक दोन तीन चार हा सिनेमा एकोणीस जुलै रोजी आपल्या भेटीस आला आहे. सिनेमाची कथा निपुण धर्माधिकारी याची असून त्याची पटकथा आणि संवाद लिहिण्याची जबाबदारी निपुण सोबत दिग्दर्शक वरुण नार्वेकर यानं देखील पेलली आहे. सिनेमात वैदेही परशुरामी, निपुण धर्माधिकारी, ऋषिकेश जोशी, मृणाल कुलकर्णी, शैला काणेकर, सतीश आळेकर, करण सोनावणे यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. हा सिनेमा कोणत्या पाच कारणांसाठी पाहावा ते या रिव्ह्यूमधून चला जाणून घेऊया. कारण नंबर एक, कथा, पटकथा, संवाद. खरं तर लेखक निपुण धर्माधिकारी यानं एक दोन तीन चार या सिनेमाची लिहिलेली कथा ही आजच्या तरुण पिढीच्या विचारांना जोरदार झटका देणारी आहे. आजच्या पिढीची जिथं प्रेम आहे पण लग्न करावे की लिव्ह इनमध्ये राहावे, बरं लग्न केलं की मुलांना जन्म द्यावा की देऊच नये, म्हणजे आम्हाला मुलं नको या सो कॉल्ड आधुनिक विचारांपर्यंत मजल गेली आहे. तिथे एक दोन तीन चार सिनेमाची कथा या सगळ्या विचारांना एका झटक्यात धुडकावून लावत एक नवा विचार देते. थोडक्यात सिनेमाची कथा काहीशी अशी आहे. सम्या सायली या एका यंग कपलच्या आयुष्यात आनंदाची बातमी येते. सायली गरोदर होते, त्यामुळे दोघांच्या लव्ह स्टोरीला एक वेगळंच वळण येतं. पुढे ते दोघे डॉक्टरांकडे जातात तेव्हा त्यांना समजतं की त्यांना एक नाही, दोन नाही तर एकाच वेळी चक्क चार मुलं होणार आहेत. त्यामुळे दोघांनाही आनंद तर होतो पण सोबत धक्का देखील बसतो. त्यांच्या या प्रेग्नन्सीच्या प्रवासाची आणि सोबतच एका रोलर कोस्टर राईडची गमतीदार गोष्ट म्हणजे एक दोन तीन चार. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. जिओ स्टुडिओज प्रस्तुत एक दोन तीन चार सिनेमाचं दिग्दर्शन वरुण नार्वेकर यानं केलंय. वरुणने याआधी मुरांबा हा सिनेमा केला असल्यानं मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याचा आणि एक मसालेदार कौटुंबिक प्रधान सिनेमा करण्याचा अनुभव त्याच्या गाठी होताच, ही जमेची बाजू. वरुणने निपुण धर्माधिकारीची मध्यवर्ती भूमिकेसाठी केलेली निवड सिनेमा पाहण्याआधी थोडीशी रिस्क वाटत असली तरी पडद्यावर निपुणचा सहज वावर पाहून दिग्दर्शकानं वरुणकडनं चोख काम करून घेतलेलं दिसतंय. अर्थात सिनेमातील प्रत्येक कॅरेक्टरसाठी कलाकारांची केलेली निवड ही उत्तम आहे. सिनेमात प्रसंगांची केलेली बांधणी इतकी परफेक्ट आणि अचूक वेगानं आहे की तो कुठेच रेंगाळत राहिलेला नाही, हे दिग्दर्शकाचं कौशल्य. कारण नंबर तीन, अभिनय. एक दोन तीन चार सिनेमात वैदेही परशुरामी, निपुण धर्माधिकारी, ऋषिकेश जोशी, मृणाल कुलकर्णी, शैला काणेकर, सतीश आळेकर, करण सोनावणे अशी परफेक्ट स्टारकास्ट आहे. समीर आणि सायली या मध्यवर्ती भूमिका निपुण आणि वैदेहीनं साकारल्या आहेत. या दोघांच्या लव्ह स्टोरीत त्यांचं कुटुंब म्हणून ऋषिकेश जोशी, शैला काणेकर, मृणाल कुलकर्णी यांनी साकारलेल्या भूमिका अगदी हव्या हव्याशा वाटणाऱ्या. सतीश आळेकर यांनी साकारलेला डॉक्टर तर फारच गोड.
कारण नंबर चार, संगीत. सिनेमातील गुगली गाणं सध्या भलतंच गाजतंय, त्यामुळे सिनेमात उगाचच गाण्यांचा भरणा केलेला नाहीये, हे उत्तम काम केलंय. कारण नंबर पाच, निर्मिती मूल्य. एका कौटुंबिक सिनेमाला साजेसे सेट सिनेमाचा खरेपणा वाढवतायत हे मात्र मानावं लागेल. कुठेही गोष्टी भडक करून दाखवण्यात आलेल्या नाहीत, हे चांगलं काम केलंय. जिओ स्टुडिओज प्रस्तुत ज्योती देशपांडे निर्मित तसेच रणजित गुगळे, केयूर गोडसे, निपुण धर्माधिकारी आणि नीरज बिनीवाले निर्मित भावा एंटरटेनमेंट आणि सोळा बाय चौसष्ट यांच्या सहाय्यानं एक दोन तीन चार हा सिनेमा एकोणीस जुलैपासून आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. तेव्हा एक उत्तम निर्मिती मूल्य असलेला हा सिनेमा आजच्या यंग पिढीसोबतच कुटुंबानेही पाहावा असाच आहे.
एक, दोन, तीन, चार.
उत्तम ग्रोथ आहे बाळांची. सहाच्या सहा बाळांची तब्येत उत्तम आहे अगदी.
चार बाळ आहेत ना आपली?
मागच्या सोनोग्राफीमध्ये नाही का चौघांच्या मागे लपून बसलेली अजून दोन दिसली आपल्याला.
अर्धा डझन.